धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते पोलीस मुख्यालयातील शासकीय ध्वजारोहण नऊ वाजून पंधरा मिनिटांनी संपन्न झाला आहे. ध्वजारोहण झाल्यानंतर मंत्री महाजन यांनी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देत शासकीय योजनांची माहिती दिली आहे. पुढे जिल्ह्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना पालकमंत्र्यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण करण्यात आले. त्यानंतर शासकीय परेड करत सलामी देण्यात आली. पालकमंत्री गिरीश महाजन यांनी उपस्थित मान्यवरांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देत सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. या सांस्कृतिक कार्यक्रमात अनेक संस्कृतीचे दर्शन या निमित्ताने घडले. तर मल्लखांबसह चित्तथरारक आदिवासी नृत्याने उपस्थितांचे चांगलेच पारणे फेडले. या प्रसंगी पालकमंत्री गिरीश महाजन, जिल्हाधिकारी अभिनव गोयल, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार मंजुळा गावित, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे, भाजपाचे विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल, माजी आमदार शरद पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक एस ऋषिकेश रेड्डी यांच्यासह मान्यवर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वतंत्र भारताला स्वतःचे संविधान, राज्यघटना असावी म्हणून घटना समितीची स्थापना करण्यात आली. या समितीचा मसुदा समिती अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेल्या सर्वसमावेशक अशा राज्यघटनेचा आपण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पाच रोजी हा स्वीकार केला. या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या आज चौऱ्याहत्तराव्या वर्धाच्या चौऱ्याहत्तरवा वर्धापन दिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. अल निनोच्या प्रभावासह पर्यावर पर्यावरणीय विविध कारणामुळे धुळे जिल्ह्यात गेल्या वर्षी कमी पाऊस झाला. त्यामुळे जिल्ह्यातील बहुतांश भागात दुष्काळ सदृश परिस्थिती आहे. शासनाने शिंदखेडा तालुक्यात दुष्काळ जाहीर केला. धुळे, साक्री व शिरपूर तालुक्यात अठ्ठावीस महसूल मंडळामध्ये सुद्धा दुष्काळाच्या सवलती लागू केलेल्या आहेत. भविष्यातील पाणी टंचाई निवारण्यासाठी तीनशे दोन गावं व एकोणतीस वाड्यांकरता नऊ कोटी शहात्तर लक्ष खर्च अपेक्षित आहे. तसेच जनावरांना चारा उपलब्ध व्हावा म्हणून पशुसंवर्धन विभाग व कृषी विभाग यांच्या माध्यमातून विविध विविध उपाययोजना केलेल्या आहेत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागामार्फत धुळे जिल्हा पोलीस दलाला पंचावन्न दुचाकी प्राप्त झाल्या होत्या. या दुचाकी पोलीस दलाच्या बीट मार्शलसाठी वापरण्यात येणार असून त्याचा लोकार्पण सोहळा ग्रामविकास मंत्री तथा धुळ्याचे पालकमंत्री नामदार गिरीश महाजन यांच्या हस्ते झाला आहे. या लोकार्पण सोहळ्याला दुचाकीची टेस्ट ड्राईव्ह घेण्याचा मोह नामदार महाजन यांना आवरता आला नाही आहे. या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री तथा धुळ्याचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे, भाजप शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, भाजपाचे विधानसभा क्षेत्रप्रमुख अनुप अग्रवाल, माजी महापौर प्रदीप करपे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, शहर पोलीस ठाण्याचे धीरज महाजन यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
मोटरबाईक या धुळे पोलिसांच्या सेवेमध्ये या ठिकाणी आलेल्या आहेत. मला वाटतं यामुळे एक पेट्रोलिंगला मोठा फायदा ठिकाणी अतिशय वन सिक्स्टी सी सीच्या या गाड्या आहेत, अतिशय चांगल्या कंपनीच्या गाड्या आहेत आणि मला वाटतं कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी, पेट्रोलिंग करण्यासाठी याचा खूप चांगला फायदा या धुळे पोलिसांना या ठिकाणी होणार आहे. राज्यभर गृह खात्यामार्फत टू व्हीलर असतील, फोर व्हीलर असतील, अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी दिल्या जातात.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
पंडित दीनदयाळ उपाध्याय स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन अभियानाचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते नुकतेच हिरेभवन येथे उद्घाटन करण्यात आले आहे. या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिराचा असंख्य विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी धुळे आणि जिल्हा नियोजन समिती धुळे यांच्या नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत पंडित दीनदयाळ उपाध्याय मोफत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन अभियानाचे पालकमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले आहे. या प्रसंगी पालकमंत्री गिरीश महाजन, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हा परिषद अध्यक्ष धरती देवरे, आमदार मंजुळा गावित, जिल्हाधिकारी अभिनव गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता यांच्यासह अधिकारी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे, लातूर आणि नांदेड आणि तिन्ही जिल्ह्यामध्ये या स्पर्धा परीक्षा आहेत, त्याच्यासाठी मोठा निधी उपलब्ध करून दिला आणि मुलांना मार्गदर्शन मिळालं. अनेक विद्यार्थी आहेत की त्यांना पुढे काय करावं कळतच नाही. नोकऱ्या सगळ्यांना पाहिजे, पालकांची अपेक्षा आहे, आई वडिलांना वाटतं आता मुलगा ग्रॅज्युएट होतोय, बारावी झाला, पुढे काय करणार काय नाही, आपली इच्छा असते पण नेमकं काय करावं याचा बोध होत नाही. आणि म्हणून मी गेल्या तीस वर्ष आमदार आहे. भारतीय जनता पक्षामध्ये मी सगळ्यात सिनियर आमदार, सहा टर्म कंटिन्यू जळगावला, जामनेरला. आणि
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
भडगाव तालुक्यातील कजगाव येथील एकशे बत्तीस ऑब्लिक दोन मधील शासकीय जागेवर काहींनी बेकायदेशीर अतिक्रमण करून घेतलं आहे. सदर या जागेवर अतिक्रमणधारकांनी पक्के बांधकाम करून आपला व्यवसाय थाटण्याचा पराक्रम देखील केला आहे. अनेक वेळा कारवाई केली जाऊनही अतिक्रमणधारकांकडून वारंवार या जागेवर अतिक्रमण केले जात असल्यानं आज संतप्त झालेल्या उषाबाई नामदेव पाटील यांनी तहसील कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला आहे. वेळीच पोलिसांनी दखल घेतल्यानं या ठिकाणी मोठा अनर्थ टळला आहे. सदर या ठिकाणी भडगाव पोलीस निरीक्षक पालकर यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Shekhar Dhomade, Kiran Patil यांसह पोलीस पथकानं खबरदारी घेतल्यानं मोठा अनर्थ टळला आहे. उषाबाई नामदेव पाटील यांनी वरिष्ठांकडे आत्मदहन करण्यासंदर्भात निवेदनातून इशारा दिला होता. आज प्रजासत्ताक दिनाचा औचित्य साधून आत्मदहनाचा प्रयत्न केला गेला आहे.
जळगाव येथील ग्रामपंचायतीला अतिक्रमण काढण्याबाबत वेळोवेळी पत्र देऊन कळवण्यात आलेले आहे. यापूर्वी एकदा ग्रामपंचायतीने अतिक्रमण काढण्याचाही प्रयत्न केलेला आहे आणि तसा ठरावही केलेला आहे.
प्रतिनिधी शेख शकील, Maza Maharashtra News, भडगाव.
अयोध्येतील श्रीराम मूर्ती प्राण प्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त धुळ्यातील बाळापूर उपनगरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. कृषी व पशुसंवर्धन धुळे जिल्हा परिषदेचे सभापती हर्षवर्धन दहिते पाटील यांच्या संकल्पनेतून बाळापूर उपनगरात अयोध्येतील श्रीराम मंदिराची हुबेहूब प्रतिकृतीची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. गावातून श्रीराम मूर्ती प्रतिकृती मंदिराची शोभायात्रा काढण्यात आली. या प्रसंगी एक ही नारा एक ही नाम जय श्रीराम जय श्रीरामचा घोष करीत हजारोंच्या संख्येने रामभक्त शोभायात्रेत सहभागी झाले. या प्रसंगी रामलल्लाच्या मूर्तीची व प्रतिमंदिराची महाआरती करण्यात आली आहे. यावेळी गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक तसेच तरुण मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
शिरपूर तालुक्यातील ठाणेर येथे विविध शासकीय प्रशासकीय कार्यालयात पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. ग्रामपंचायत कार्यालयात ध्वजारोहणाच्या अगोदर संविधानाचे प्रास्ताविक वाचन करण्यात आले आहे. ठाणेर ग्रामपंचायत कार्यालयाचे ध्वजारोहण महिला सरपंच मेघा निकम यांनी केला आहे. तर विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे ध्वजारोहण सल्लागार समितीचे अध्यक्ष अजित सिंग जमादार यांच्या हस्ते करण्यात आला आहे. तर पोलीस ठाण्याचे ध्वजारोहण पोलीस निरीक्षक दीपक पावरा यांनी केला आहे.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा.
संत गाडगे महाराज विद्यालयाचे ध्वजारोहण मुख्याध्यापक श्यामकांत ठाकरे यांनी केले असून अन्नपूर्णा देवी कनिष्ठ महाविद्यालयाचे ध्वजारोहण पोलीस निरीक्षक दीपक पावरा यांच्या हस्ते करण्यात आला आहे. यावेळी जिल्हा परिषद सदस्या भैरवी प्रेमचंद सिरसाट, शिरपूर पंचायत समितीचे उपसभापती विजय बागुल, सरपंच मेघा निकम, सल्लागार समितीचे अध्यक्ष अजित सिंग जमादार, ग्राम विकास अधिकारी गणेश वेताळे, पोलीस निरीक्षक दीपक पवार तसेच ठाणेर येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
सुप्रभात. आजच्या पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्व ग्रामस्थांना ठाणे ग्रामपंचायतीतर्फे सरपंच, उपसरपंच तसेच सदस्य यांच्याकडनं सर्व गावकऱ्यांना शुभेच्छा. तसंच या दिवशी आपल्याला हा दिवस दाखवण्यासाठी ज्या ज्या स्वातंत्र्य सेनानींनी आपलं स्वतःचं बलिदान दिलं त्या सगळ्यांना शतशः नमन करून आपल्यासाठी ज्यांनी हे संविधान लिहिलं त्या आंबेडकरा बाबासाहेब आंबेडकरांचा शतशः कोटी कोटी प्रणाम करून आपल्या सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
प्रतिनिधी मधुकर सिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर.
शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त ग्रामसभा आयोजित करण्यात आली. सदर ही ग्रामसभा विविध विषयांनी गाजली आहे. या प्रसंगी ग्रामपंचायत प्रशासनाला विविध विषयांवर धारेवर धरण्यात आले आहेत. पंतप्रधान घरकुल आवास योजनेत ओबीसी प्रवर्गातील काहींना घरकुलाचा लाभ दिला जात आहे, मात्र याच प्रवर्गातील काहींना या योजनेपासून वंचित ठेवले जात आहे. त्यामुळे या प्रवर्गातील काही ग्रामस्थांनी आपली सपक भूमिका व्यक्त केली आहे. घरकुल यादीत एकूण चौतीस नावांपैकी एकवीस नावे एका विशिष्ट जातीचीच असल्याने ही घरकुल यादी अमान्य करण्यात यावी अशी मागणी उपस्थित ग्रामस्थांकडून केली आहे. ग्रामविकास अधिकारी गणेश वेताळे तसेच सरपंच मेघा निकम यांनी उपस्थित ग्रामस्थांचे म्हणणे ऐकून ओबीसी प्रवर्गातील घरकुल यादी अमान्य केली. गावातील सर्व ओबीसी प्रवर्गामध्ये येणाऱ्या वंचित लाभार्थ्यांचा सर्वे करून लाभ देण्यात यावा असे आदेश यावेळी देण्यात आले.
यांसह आदी विषयांवर यावेळी चर्चा करण्यात आली आहे. तर अनेक विषयांवर ग्रामसभा गाजली आहे. यावेळी शिरपूर पंचायत समितीचे उपसभापती विजय बागुल, सरपंच मेघा निकम, उपसरपंच दीपक जमादार, सल्लागार समितीचे अध्यक्ष अजित सिंग जमादार, राष्ट्रवादी काँग्रेसचे शिरपूर तालुका प्रमुख कुबेर सिंग जमादार, शिवसेनेचे शिरपूर तालुका प्रमुख भीमराव कोळी तसेच थाळनेर येथील आजी माजी पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर.